नमस्कार सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी वेतन अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी माहे नोव्हेंबर ते माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वेतन अनुदान वितरित करण्याबाबत राज्य शासनाच्या अल्पसंख्याक विकास विभागामार्फत दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई यांच्या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे माहे नोव्हेंबर चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी बिम्स प्रणालीत उपलब्ध निधीमधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन व वेतन बाबीकरिता अनुदान वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयासाठी सन चोवीस पंचवीस आर्थिक वर्षामध्ये बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण दोन समाज कल्याण दोनशे इतर कार्यक्रम राज्य अल्पसंख्याक आयोग बावीस पस्तीस ए दोनशे एकोणपन्नास छत्तीस सहाय्यक अनुदान या लेखा शीर्षकाअंतर्गत एकूण नव्याण्णव लाख शहात्तर हजार इतकी अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.